नमस्कार मित्रमंडळींनो, तर आज आहे रविवार, सुट्टी. आज सगळं शांत वातावरण आहे. मुलांचा कालवा नाही, आंघोळीचा काय नाही काय नाही. मुलं गेलेत बाहेर तिकडं खाली. आणि इथं माझी सकाळची भांडी घासून झाली, ते आता किचनमध्ये घेऊन जाते आता स्वयंपाक करायला. घरात आंघोळ झाली, आता देवपूजा करून घेते मी. देवपूजा झाली, नैवेद्य ठेवला आता आणि आता तुळशीला पाणी घालून येते. तुळशीला पाणी घालून झालं आणि इथं ठेवलं चहा. चहा उकळून घेते आणि परत दूध तापाय ठेवते. घरात आणली, धार काढलेली आहे, दूध तापाय ठेवते आता पातेल्यामध्ये. इथं शेंगदाणे भाजून घेते आधी. किचन वाटा सगळा धुवून पुसून घेतला आहे आणि आता शेंगदाणे भाजायला ठेवलेत, शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजत भाजत इकडं आपल्याला भाजी तयार करायची. तर इथं आज करायचे वांगं आणि मुलांसाठी मिठाची शेपूची भाजी, थोडंसं हिरवी मिरचीची करायची. चला मग चिरून घेते. शेंगदाणे भाजून झालेत, आता भाजी चिरून घेते. आता चिरून झाली आता. तर इथं शेपूची भाजी झाली, आता वांग्याची भाजी टाकते फोडणीला. जेवणामध्ये शेपूची भाजी, खारं वांगं आणि चपाती. चला जेवण करू. ताट वाढून घेतले आता, या सर्वजण जेवायला. तर सकाळच्या 11:30 वाजले ते आणि पाऊस यायला सुरुवात झाली. आभाळ सगळीकडं भरून आले.
आवरून झालं आता आणि भांडी भरून ठेवल्यात पाठीमध्ये. साडे तर भांडी सगळी गोळा करून आणली ते आता घासून घ्यायची आता कॅरेटपाशी. भांडी घासून झाले ते आता आणि आता वाजले त्या 12. उशीर झाला भरपूर भांडी घासायला पण. तर झाले ते आता भांडी घासून, ऊन भरपूर पडले. तर बाहेर चालू आहे पाऊस, सारखा येतोय जातोय. बाहेरची काही कामं नाही ती रानातली आज. तर आज घरात बसून शेंगा फोड, तर आता घरात बसून शेंगा फोडून घेते. शेंगा कढईत आणले ते शेंगा फोडायला. आणि इथं तू पण फोडू लागते शेंगा? बर. 6 वाजले ते, गुरं पाणी लावते, वैरण टाकते. आणि पाऊस उघडला आताच, वारं सुटले थोडंसं. गाई काय पाणी पिलं नाही आता, थोडंसंच पिले. आता मशीनला धावून घेते. तर आता सगळी गुरं पाणी धावून झाली, आता त्यांना टाकायचे तर वैरण. वैरण काय टाकावी, तर आता टाकावं मुरघास, कारण का वेल टाकलं होतं दुपारी. तर मुरघास टाकते आता. तिकडं मुरघासाच्या बॅगेकडे जाते आता, मुरघास काढते. आज 2-4 दिवसांनी गुरांना मुरघास भेटला, कारण का वाडं होतं, वेल होतं, त्याच्यामुळं टाकलं नव्हतं मुरघास. तर आता टाकायचं आहे मुरघास आज. कॅरेट गोळा करून घेते आता सगळी. गुरांचं सगळं बघून झालं आणि शेळ्यांना आली इकडं आता घास न्यायला मी. गिनी गोल थोडंसं आणि थोडा घास टाकते. सकाळ भुईमुगाचे वेलच खाल्ले ते त्यांनी, आता त्यांना हिरवं काहीतरी टाकते. शेरडांना टाकलं आता गिनी गोल थोडासा आणि घास थोडा. बाहेरची कामं झाली, आता घरात चालले आता स्वयंपाक करायला मी. आता लागली स्वयंपाकाला, भाजी करायला लागली. आणि इथं गवारी शेंगाची भाजी करायची सुकी. गवारी शेंग पाण्यात टाकले धुवायला आता. आणि इकडं हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेते आता मी. ह्या वाटणामध्ये थोडंसं मीठ टाकते, म्हणजे पटकन बारीक होईल. तर वाटण करून झाले आता माझं, फोडणी देऊन घेते आता. इकडं गिरणीमध्ये टाकले आपण दळण गव्हाचं. गव्हाचं दळण दळायचं चालू आहे. माझा काय आवाज लय येणार नाही तुम्हाला गिरणीमुळं. गॅस पेटवला आणि इकडं कढई तापाय ठेवली आता.
इथं गवारी शेंग धुवून घेतली आता स्वच्छ दोन पाण्याने. कढई तापली आणि तेल ओतून घेते आता त्यात. तेल तापलं आणि मोहरी टाकून घेते थोडं. मोहरी तडतडली, आता जिरे टाकते. त्यामध्ये तेलामध्ये टाकते आणि चांगलं परतून घेते. तर भाजले चांगलं आता वाटण आणि त्यात थोडीशी हळद टाकते. आणि आता आपण धुलेली गवारी शेंग टाकून घेते त्यात. गवारी शेंग आता याला 2 ते 3 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे चांगली वाफली म्हणजे शिजते. 2-3 मिनटं झालेत, आता बघू आपण झाकण काढून शिजली का नाही शेंग. थोडीशी कच्ची आहे, अजून 2-3 मिनटं ठेवावं म्हणजे चांगली शिजन. शेंग शिजली म्हणजे त्याच्यामध्ये कूट टाकून घेते शेंगदाण्याचा. तर भाजी शिजली, शेंगदाण्याचं कूट टाकलं त्यामध्ये, झाली आता भाजी, झाकून ठेवते.